व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंच तर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. अनेकांना जय श्रीराम सुद्धा खटकायला लागलेला आहे बरं का. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की जय श्रीराम कशाला म्हणताय तुम्ही, नमस्कार म्हणा ना, किंवा काहीच म्हणू नका, स्वतःचं नाव सांगा आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. आम्हाला जय श्रीराम म्हणण्यामध्ये आनंद वाटतो. जय श्रीराम म्हटल्यानंतर ऊर्जा अंगात आली आहे याची अनुभूती होते. जय श्रीराम म्हटल्यानंतर पावित्र्य आणि मांगल्य याचा प्रत्यय येतो, म्हणून आम्ही जय श्रीराम म्हणतो. जय श्रीराम हे प्रेमाचं प्रतीक आहे, प्रभू श्रीराम हे दयेचं प्रतीक आहे, त्यामुळे प्र प्रभू श्रीराम हे आनंदाचं प्रतीक आहे. तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असाच निखळ आनंद असावा यासाठीच तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा सप्रेम जय श्रीराम. ज्यांना जय श्रीराम हे शब्द आवडत नाही त्यांनी म्यूट करून टाका आणि नंतर व्हिडिओ बघायला सुरुवात करा. असो, मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मध्यंतरी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता आणखी एक दोन दिवसांपूर्वीच. तो व्हिडिओ म्हणजे तिकडून mamta bano बोलल्या ए चुप, आणि इकडे कोमटराव लगेच ठप गप. आदित्य ठाकरे म्हणजेच पेंग्विन यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला होता की महाराष्ट्रामध्ये घुसखोर येतातच कसे, हे बांगलादेशी येतातच कसे, तिकडून येतात, तुमचीच आपा पाठवते mamta bano. अनेक प्रेक्षकांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स केलेले आहेत की या ममता बॅनर्जीला दीदी म्हणणं सोडा, आम्ही म्हणतच नाही, हे म्हणतात uddhav thackeray, आदित्य ठाकरे ह्यांना म्हणू द्या. आता आदित्य ठाकरे यांची ती खाला, उद्धव ठाकरेंची आपा, mamta bano. तर mamta bano तिकडून सगळे सोयरे पाठवतात, मग ते सगळे सोयरे बेहरामपाड्यासारख्या वस्तीमध्ये येतात, झोपडपट्ट्या बनवतात, वास्तव्य करायला सुरुवात करतात. वास्तव्य करायला सुरुवात केल्यानंतर हे लोक तिथे सगळंच यांचं विश्वच निर्माण करतात. आणि जेव्हा लक्षात येतं की बांगलादेशी घुसखोर इथे आहे आणि अधिकारी लोक जेव्हा बुलडोझर घेऊन यांच्या त्या अनधिकृत झोपडपट्ट्या पाडायला जातात तेव्हा नाही हम इसको नहीं गिरने देंगे असं म्हणत वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे तिथे जातात.
पहिले तुम्ही या इथून काढून टाका, नाहीतर आम्ही आंदोलन करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही तुम्हाला या झोपडपट्ट्या तोडू देणार नाही
वगैरे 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 असं जोर जोराने किंचाळत ओरडत बोलायला सुरुवात करतात. आता अनेक जण म्हणतील
आदित्य ठाकरे यांची अशी नक्कल करण्याची काही गरज आहे का?
तर आमचं म्हणणं असं आहे की आदित्य ठाकरे devendra fadanvis यांची सुद्धा आजकाल नक्कल करायला लागलेली आहे. त्यांच्या त्या घाणेरड्या चिडक्या आवाजामध्ये EKNATH शिंदेची सुद्धा ते नक्कल करायला लागले आहेत. म्हटलं आपणही एकदा प्रयत्न करून बघावा, कारण यांना असं वाटतं की नक्कल केली की अक्कल असते आपल्याकडे असं सिद्ध होतं. चला आम्ही ट्राय करून बघितला,
आम्ही सुद्धा ट्राय करून बघितलाय की नक्कल केली की अक्कल असते का माणसाला.
आता आली आहे का नाही हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. चला त्या मजाकचा विषय सोडून द्या मित्रांनो.
पण हेच ते आदित्य ठाकरे आहेत जे त्या झोपडपट्ट्यांच्या समोर जाऊन उभे राहतात आणि म्हणतात की आम्ही या झोपडपट्ट्या पाडू देणार नाही. आणि हेच प्रश्न करणार की मुंबईमध्ये बांगलादेशी घुसखोर कुठून आलेत, ते कुठून आलेत बघायचं तुम्हाला, यांची हिंमत कशी वाढली बघायचं तुम्हाला. बघून घ्या हा व्हिडिओ तुमच्याच खालाचा, mamta bano म्हणजेच तुमच्या वडिलांच्या आपाचा हा व्हिडिओ एकदा निश्चित बघा.
हमको जो मर्जी हो हम करेंगे. एक बात याद रखना, बीजेपी को मदद मत करो. बीजेपी का अगर तुम लोग मदद करोगे कोई, तो अल्लाह का कसम आप लोगों को कोई माफी नहीं करेगा, हम तो माफी नहीं करेंगे. हे लड़ाई में हम लड़ाई करेंगे, हम लड़ेंगे, हम लड़ेंगे नहीं. जो काफिर है, जो कापुरुष है, वो डरते हैं, वो मरते हैं, जो लड़ते हैं वो जिंदा रहते हैं.
तर यांच्या आपा म्हणजेच mamta bano असं म्हणत आहेत की तुम्ही काफीर आहात आणि काफिरांना आम्ही क्षमा करणार नाही. सरळ सरळ म्हणते ही बाई की काफीर हे भित्रे आहेत, काफिरांना जगण्याचा अधिकार नाही, जे लढतील तेच जिवंत राहतील. हा संदेश आहे सनातन्यांनो, हिंदूंनो तुमच्यासाठी. This is warning for you. खणखणीत वॉर्निंग ही की तुम्ही जर लढला नाही तर तुम्ही ठार मारले जाणार आहात. पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबादमध्ये सहा वर्षाच्या एका मुलाला त्याच्या बापासमोर अनेकांनी लाठा काठ्यांनी बेजार करून मारून मारून जागेवर मारून टाकलंय. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहे, आमच्यापर्यंत पण पोहोचलाय, पण तो दाखवता येत नाही कारण काही रूल्स आहेत. व्हायलन्स पसरवला जाऊ नये अशी यूट्यूबची सुद्धा एक रेग्युलेटरी आहे, ती आम्हाला फॉलो करावी लागते. सहा महिन्यांच्या एका बाळाला आगीत टाकून देण्यात आलं, आगी भक्ष्यस्थानी आगीच्या. आता ह्या सहा महिन्याच्या बाळाकडून, सहा वर्षाच्या पोराकडून या जिहाद यांना असा कोणता धोका होता म्हणून यांना मारून टाकण्यात आलंय मुर्शिदाबादमध्ये. त्यावर हे कोमटराव आणि पिंगवीन एक शब्द बोलायला तयार नाही. अखिलेश यावर एक शब्द बोलायला तयार नाही. अखिलेशला पत्रकारांनी प्रश्न विचारला, अखिलेश काय बोलला? तो ममता दीदी जो है उनके साथ में हमारी अलायंस है और जो वहां पे जो चल रहा है वो कट्टर हिंदुत्ववादी संघटना जो है वो हमले कर रही है. हिंदुत्ववाद्यांनीच या लोकांना मारलं, कसं शक्य आहे हे पश्चिम बंगालमध्ये? म्हणजे आता काय mamta banerjee ही हिंदुत्ववाद्यांना सांगू लागली मारामारी करा म्हणून? बी एस एफ जर उतरली नसती मुर्शिदाबादमध्ये तर आतापर्यंत किती मुर्दे पडले असते, लाल चिखल झाला असता सगळा रस्त्यांवर.
डोकं ठिकाणावर आहे का या नेत्यांचं आणि या नेत्यांचं समर्थन करणाऱ्या बेकारचोप दळभद्री मानसिकतेच्या कार्यकर्त्यांचं आणि मतदारांचं? यांच्या रसातळाला नेतोय आपण आपला देश, हे लक्षात येत नाही. आज जी परिस्थिती पश्चिम बंगालमध्ये उद्भवलेली आहे ती उद्या महाराष्ट्रात जर उद्भवली तर तुमचे हे कोमटराव आणि त्यांचा तो पेंग्विन फ्लाईट पकडून लंडनला पळून जातील. सतरंजी उचलणाऱ्यांनो, पहिले तर तुमच्याच घरावर दगड पडणार, तुमच्याच घरावर पेट्रोल बॉम्ब येतील. तुम्ही गॅरंटी देऊ शकता का या गोष्टीची की हे घुसखोर बांगलादेशी आपल्या घरांवर हल्ले करणार नाहीत याची? कधीही काही होऊ शकतो. चोऱ्या माऱ्या चालल्या आहेत आजकाल, खून दरोडे चालू आहेत सर्रास. मुंबईमध्ये बघा काय चालू आहे हाल लोकांचे. दादरमध्ये एक चक्कर मारा साहेब, फेरीवाले ऐंशी टक्के सगळे बांगलादेशी घुसखोर आहेत. मनसेचं लक्ष नाही त्याकडे. हे यांना फक्त रिक्षावाले झोडायचे, टॅक्सीवाले झोडायचे, वॉचमन फोडायचे. एक चक्कर मारायला म्हणावं तिकडं. आता आता असं बोलल्यानंतर यांचं म्हणणं, हा आमच्याकडूनच सगळ्या अपेक्षा करा, आम्हाला सत्ता तर तुम्ही देत नाही. अरे पण तुमचे जे समर्थक आहेत, जे तुमच्याकडून मागणी करतात की मारा चक्कर, त्यांनाही तुम्ही असंच म्हणणार आहात का? मग तुम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही हे सगळं करू असं तरी म्हणून गप्प बसा ना. कशाला मग व्हायलन्स होतोय महाराष्ट्रामध्ये? स्टंटबाजी कशासाठी चालू आहे मराठीच्या नावावर मारामाऱ्या? बंद करा हे सगळं मग, नाहीतर एक चक्कर मारून या. एक बांगलादेशी पकडला जात नाही मुंबईमध्ये अजून या नेत्यांकडून. करतायत का यांचे कार्यकर्ते? उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते काय करतायत? ते किरीट सोमय्या मुंबईमधून उठून माजलगावला जातात आणि तिथे दाखवतात की बघा बघा इथे तीन हजार बांगलादेशी घुसखोर घुसलेत म्हणून. आणि ह्या मुंबईमधल्या आमची मुंबई, आमच्या बापाची मुंबई म्हणणाऱ्या, आम्ही ब्रँड आहोत मुंबईचा असं म्हणणाऱ्या ह्या नेत्यांना आणि यांच्या कार्यकर्त्यांना बांगलादेशी घुसखोर दिसत नाहीत मुंबईतले. वरतून हे ममता बानोला हॉटेलमध्ये जाऊन भेटणार आणि रक्षाबंधन साजरं करणार. तर ह्या ममता बानोला हे असले भाषण दिल्याबद्दल प्रसाद सुद्धा मिळाला बरं का. तो नेमका प्रसाद काय मिळालाय ना ते सुद्धा एकदा बघून घ्या.
बार बार काले झंडे फेंकने की कोशिश हो रही है mamta banerjee के ऊपर लगातार, और ये जो प्रदर्शनकारी है वो hindu युवा वाहिनी के बताए जा रहे हैं। फिर से बात करने की कोशिश, hindu युवा वाहिनी से है इस बात को। बार बार काले झंडे फेंकने की कोशिश हो रही है mamta banerjee के ऊपर लगातार, और ये जो प्रदर्शनकारी है वो hindu युवा वाहिनी के बताए जा रहे हैं। फिर से बात करने की कोशिश, hindu युवा वाहिनी से है।
चपलांचा आणि बुटांचा मारा झाला बाईवर, पश्चिम बंगालमध्ये झालंय हे विशेष म्हणजे. आता अनेक जण म्हणतील की तिथे ज्यांनी ज्यांनी हा मारा केलाय त्यांच्यावर त्यांची काही खैर नाही, त्यांची काही धडगत नाही. अरे पण किमान त्यांनी हिंमत तर केली ना, किमान हिंमत तर केली खेटरा हाणायची या बाईला. खेटरानं पूजा केली जाणं गरजेचंच होतं. आणि आता बी एस एफ उतरलेली आहे पश्चिम बंगालमध्ये, आता नाही होत काही मुर्शिदाबाद परत एकदा, आता संदेशखाली होत नसतंय. दोन हजार सव्वीसला पश्चिम बंगालमध्ये सत्ता पालट होणार आहे, त्या दृष्टिकोनातून पावलं टाकणं सुरू झालेली आहे. मात्र या सगळ्या प्रकारांवर आपल्याकडचेच काही नेते बरळत आहेत. त्यात ती अंधारेबाई अंधारेबाई काय बोलल्यात माहितीये? ह्या सगळ्या दंगली ज्या त्या हिंदुत्ववाद्यांनी केल्यात. खास व्हिडिओ बनवतो याच्यावर एक, वाट बघा फक्त अंधारेबाई, तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ येतो तुमचं म्हणणं खोडून काढण्यासाठी. हे असले विकृत विचारांचे सगळे नेते आणि कार्यकर्ते सतरंजी उचले उबाठाना आपल्या आजूबाजूला जवळ केले नाहीत आणि हे म्हणतात मला सांगा ना मी hindutva कुठं सोडले. यांचा पोरगा म्हणतो
आम्ही भाजपला सोडलंय, मात्र आम्ही hindutva सोडलेलं नाहीये.
अहो तुम्ही हिंदुत्वच काय, तुम्ही लाजा सोडल्यात. आणि हेच EKNATH SHINDE साहेब बोललेले आहेत. नेमकं काय बोलले, तुम्ही कशा लाजा सोडल्यात, पुढच्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. तेव्हा तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्राचं हे कनेक्शन उघड करायचं होतं म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलाय. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या ह्या परिवाराच्या ज्या योजना आहे त्यांना पाठबळ मिळेल. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा आणि परिवाराच्या योजनांची सविस्तर माहिती घ्या. परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी सहकार्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.